ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज जय अण्णा लोकशाहीर शाहतरत्न अण्णाभाऊ साठे निमित्त मी हिंदू मातंग समाजातील बांधवांना एक संदेश देणार आहोत तो संदेश म्हणजे असा आहे की आपल्या आपल्या मातंग समाजातील धर्मांतरण हे मोठ्या प्रमाणात चाललेले आज मातंग समाजात धर्मांतर होऊन मातंग समाज हा चाळीस टक्क्यावर आलेला आहे मातंग समाजातील बांधव हे ख्रिश्चन होत चाललेले अण्णाबाऊसाठी जी फकीरा कादंबरी आहे अशा अनेक कादंबऱ्यांची पुस्तकं वाचायची सोडून ते घरात बायबल घेऊन बायबलचं पुस्तक वाचतात व हलुल हलोले हा प्रचार करतात हा खेद आहेत भविष्यात मातंग समाजाला विचारणारे व अण्णाबाटे लवजींचे विचार सांगणारे आपली पिढी नष्ट होईल म्हणून मी माझ्या मातांग समाजाच्या बांधवांना सांगतोय सांगू इच्छितो आहे की हे धर्मांतरण मोठ्या प्रमाणात थांबलं पाहिजे आज विश्व हिंदू परिषद संघ यांच्यामार्फत जे जे धर्मांतर थांबवण्याचा दा प्रयत्न करत आहोत जे सांगली जिल्ह्यामध्ये ते मातांग समाजाचं मोठ्या प्रमाणात धर्मांतर झालं हे धर्मांतरण थांबवलं आहे व मातंग समाजातील दहा हजार व्यक्तींना परत आणले आहे मातांग समाज आत्तापर्यंत आहिल्या देवीनगरमध्ये एक तीस तीस टक्के प्रमाण झालेलं आहे आणि मातंग समाज हा ख्रिश्चन बनण्याच्या ख्रिश्चन मिशनरी आहेत या मिशनरींनी त्यांना टार्गेट करून हा समाज अशिक्षित आहे याचा फायदा घेऊन मातंग समाजाचं मोठ्या प्रमाणात धर्मांतर झालेले आपल्या पुणे पुणे ह्या भागातील कसबा ह्या भागातील विश्व हिंदू तर्फे मातंग समाजातील धर्मांतर थांबवण्यात आलेले दोनशे बांधवांना विश्व हिंदू तर्फे मातंग समाजातील बांधवांना सन बाल संसार वर्ग आ, सत्संग धर्मांतरण का होतंय याच्याविषयी माहिती अण्णाभाव साठे लवजी वसाद साळवे यांचं कार्य त्यांना जागृत करून कार्यकार्य हे था, थांबवण्याचा था प्रयत्न झालेला था आहे आम्ही हे सांगून ते धर्मांतरण थांबवण्याचा था था प्रयत्न झालेला आहे आमच्या मुली या पंच्याऐंशी टक्के म्हणजे जे ज्या मुली आहेत त्या जिहादींच्या लव जिहादींच्या मार्गावर आहेत त्यांनी टार्गेट केलेलं आहे अशा मुलींना थांबवण्याचं काम विश्व हिंदू परिषद करत आहे धर्मप्रसार माध्यमातून मुस्लिम होतात मुस्लिम, होता मुस्लिम जाणून बुजून आमच्या मुलींना टार्गेट करतात आतापर्यंत आमचा संवेदनशील भाग असेल लोयानगर गंजपेठ काशीवाडी या भागातील पंचावन्न टक्के मुली पंचावन्न मुली सॉरी पंचावन्न मुली या धामांतरित झालेल्या आहेत धर्मांतरित केल्या लवश ज्याच्या मार्फत हा अधिकृत आकडेवारी आहे आमच्याकडे जय श्रीराम